छत्रपती संभाजी महाराज यांचे स्मारक व्हावं याकरिता छावा संघटनेचे आंदोलन. मागील 4 वर्षांपासून पाठपुरावा करून जितेंद्र ठाकूर व त्यांच्या सहकारी यांनी आंदोलन करून.
जय शंभूराजे. आज इथे पेणमध्ये सर्व सामाजिक संघटना, शिवप्रेमी, शंभूभक्त, जिजाऊंचे लेकी ह्या इथे सर्व एकत्र आले आहेत. याचं एकच कारण आहे की छत्रपती संभाजी महाराज स्मारक पेणमध्ये गेली 4 वर्ष मागणी करून देखील पूर्णत्वास येत नाही आहे. हे त्याचं प्रमुख कारण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची दोन दोन स्मारकं नगरपालिका करू इच्छिते, पण माझ्या शंभूराजांचं एक पहिलं स्मारक जे होणार आहे त्याला देखील ते दिरंग लावत आहेत, दिरंगाई करतात. याचा निषेध करण्यासाठी ठिय्या आंदोलन आम्ही आयोजित केलं होतं. त्यासाठी सर्व शिवप्रेमी आणि शंभूभक्त उपस्थित राहिले आणि आज आम्हाला CO साहेबांनी वरती बोलवल्यानंतर त्यांनी आम्हाला जे जे घडले त्या घटनाक्रम सांगितला. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की MG construction म्हणून आहे कंपनी, त्यांनी हे काम घेतलं होतं, टेंडर त्यांनी घेतला होता, पण त्यांनी नंतर सांगितलं की हे मी काम पैसा बी करत नाही आहे, पैसे आहेत की नाही, अशी त्यांनी म्हणजे न पटणाऱ्या गोष्टी त्या ठेकेदारांनी सांगितल्यानंतर त्याचं टेंडर आज CO साहेबांनी रद्द केलेलं आहे आणि रद्द करून 15 जुलैपर्यंत ते नवीन टेंडर इश्यू करून नवीन ठेकेदार ते नेमणूक करणार आहेत आणि दिलेल्या मुदतीत म्हणजे जे पहिले
करून आलेलो आहे. संभाजी महाराजांचं जे अपूर्ण अवस्थेमध्ये या पेणमध्ये का स्मारकाचं काम अपूर्ण अवस्थेमध्ये राहिलेलं आहे, त्या विरोधामध्ये छावा क्रांतीवीर संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने या आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. या आंदोलनाला राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत आणि या स्मारकाचं काम जोपर्यंत पूर्णत्वास जात नाही तोपर्यंत या संघटनेच्या आम्ही कायम पाठीशी राहणार आहोत. भले
छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक पेण या ठिकाणी व्हावं याकरिता सातत्याने पाठपुरावा करत आहेत, पण नगरपालिकेने लवकरात लवकर महाराजांचे स्मारक करावं याकरिता आज आंदोलन होतं. पण नगरपालिकेचे मुख्याधिकारी जीवन पाटील यांनी आज लेखी पत्र देऊन सांगण्यात आले की
इतर संघटनांनी जे छत्रपती संभाजी महाराज चौकाबाबत काम लवकर न होत असल्याबद्दल जे काय ठिय्या आंदोलन केले, याबाबत नगरपालिकेचं म्हणणं असं आहे की आम्ही वर्क ऑर्डर वेळेत दिलेली होती, त्यानुसार संबंधित ठेकेदारांनी काम वेळेत करणं गरजेचं होतं, परंतु झालेलं नाही आहे. त्यामुळे सदरचा ठेका रद्द करून आम्ही नव्याने या कामाचं टेंडर येत्या 8 दिवसात करणार आहोत आणि निश्चितपणे जे छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारकाचं जे काम आहे ते येत्या ऑक्टोबर अखेरपर्यंत निश्चितपणे पूर्ण करण्याचा नगरपालिकेचा मानस आहे आणि नगरपालिका ते पूर्ण करणार आहे. याबाबत संबंधित संघटनांना
ऑक्टोबर महिन्याच्या आतमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक उभारण्यात येणार आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी तारा राणे ब्रिगेड संघटनेच्या राष्ट्रीय अध्यक्ष वंदनाताई मोरे, उपाध्यक्ष कविताताई खोपकर, खोपोली शहर अध्यक्ष ॲडव्होकेट दीपा पाटील सावंत, सह्याद्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष साईराज कदम, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पेण तालुका प्रमुख समीरदादा म्हात्रे, काँग्रेसच्या नंदाताई म्हात्रे व इतर सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लवकरात लवकर छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक उभारण्यात येईल असं पेण नगरपालिकेचे अधिकारी सांगत आहेत. रायगड प्रतिनिधी संजय गायकवाड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.